Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण चार. सासोर! तो ओरडत राहिला. मी त्याचे हात करकचून धरले, स्वतःचा गळा सोडवण्याचा प्रयत्न करू लागलो. त्या क्षणात मार्क गोम्सच्या अंगात काय संचारलं होतं माहीत नाही, पण मी काही केल्या स्वतःला त्याच्यापासून सोडवून घेऊ शकत नव्हतो. माझी गत पाहून मार्कची पत्नी तिथे आली आणि तिनेही त्याचे हात धरले, पण तरी काही उपयोग झाला नाही. माझा श्वास कोंडत चालला होता आणि डोळ्यासमोर अंधार येऊ लागला. आणि तेव्हाच जितक्या अचानक मार्कने माझा गळा धरला होता तितक्याच अचानक त्याने तो सोडला. मी लॉनवर पडलो आणि पोट दुमडून श्वास आत खेचू लागलो. ब्रिदिंग नॉर्मलला आल्यावर उठून उभा राहिलो आणि समोर बघितलं. मार्कची पत्नी त्याच्या गालावर चापट्या मारत मार्क, मार्क असं जोरजोरात म्हणत होती आणि स्वतः मार्क पुन्हा पूर्वीसारखा निश्चल झाला होता. Is he dead? मी विचारलं. नहीं, जिंदा है, मगर पहले के माफिक. I could tell she was distressed. पंधरा एक वर्षात जो माणूस हललाही नाही त्याने अचानक असं काही करणं म्हणजे. ती बराच वेळ त्याच्याकडे पाहत राहिली, त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करत राहिली, पण मग शेवटी जेव्हा त्याच्याकडून काहीच प्रतिक्रिया आली नाही तेव्हा तिने एक उसासा टाकला आणि माझ्याकडे आली. Are you okay? हाँ, वो can I have some water? You can have some tea. ती मला आत घेऊन गेली. आतल्या भिंतीवर साधा स्वस्त कलर लावलेला होता, काही वर्षांपूर्वी फॅशनमध्ये असलेला असा. फर्निचरही जुनं लाकडी होतं. खुर्च्यांवर विणलेली केनची जाळी बऱ्याच ठिकाणी फाटलेली होती. भल्या मोठ्या लाकडी शोकेसमध्ये मांडलेले क्रॉकरी सेट्स आणि चहाच्या किटल्या पण बऱ्याचशा फुटलेल्या होत्या. घरात खूप सामान होतं, पण जुनाट, धुळीचे थर चढलेलं. एकूणच घराण्याची परिस्थिती बेताची वाटत होती. संपूर्ण घरच सरून गेलेल्या काळात अडकलेलं वाटत होतं.
I curse the day he went for that episode. Missus Gomes किचनमधून बोलत होत्या. मी बाहेर डायनिंग टेबलवर ठेवलेल्या जगमधून पाणी पित होतो. वो डॉक्टर सलोनी उपाध्याय वाला एपिसोड? त्या अचानक बाहेर आल्या. How did you know that? The cat was out of the bag. Missus Gomes, मैंने आपसे झूठ बोला था, असं म्हणत मी त्यांना माझं I card दिलं. तुम पुलिस वाला है? हाँ, मैं यहाँ आया था क्योंकि मुझे इंफॉर्मेशन चाहिए थी डॉक्टर सलोनी उपाध्याय के बारे में. I am investigating a very high profile case. हमें ऐसा डाउट है कि डॉक्टर सलोनी इसमें इन्वॉल्व है. अगर आप उनकी कोई इंफॉर्मेशन दे तो. तुम पागल है क्या? क्या लेने को जाना है उस औरत के पास? Didn't you see my husband? वो औरत अच्छा नहीं है. मतलब? त्यांनी हातानेच थांब अशी खून केली आणि पुन्हा किचनमध्ये गेल्या. ट्रेमध्ये दोन कप चहा घेऊन बाहेर आल्या. अभी प्रिसाइजली I don't know, पर वो टाइम पे मार्क जो जो बोला था वो थोड़ा थोड़ा याद है. You see, this was nineties. ये अभी के जैसा इंटरनेट वगैरह नहीं था तभी. मार्क का रिसर्च टीम को एक आर्कियोलॉजिस्ट के बारे में पता चला. वही थी वो सलोनी उपाध्याय. उनको पता चला कि ये सलोनी कोई कल्ट ऑफ फियर को ढूंढ रही है. It sounded interesting to him, तो उसने एक टीम भेज दिया गोवा. वो डिगिंग उधर ही चल रहा था ना गोवा में. So Mark's teams went to Goa, to the site. They recorded her finding. वो फाइंडिंग एकदम फिनोमिनल था बोला वो लोग. एक एंटायरली न्यू सिविलाइजेशन के बारे में उनको पता चला. सो आफ्टर that वो सलोनी आगे रिसर्च के लिए.
Sample complete. Ready to continue?